नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. आणि हां, इथे बघता येते म्हणजे आता बनवते मी शेवईचा उपमा. सो म्हटलं चला तुमच्याशी रेसिपी पटकन शेअर करावी आणि सांगावं मी काय बनवते ते. सो आता मी थोडंसं कढईमध्ये तेल टाकले. तेलामध्ये प ज्या शेवया आहेत त्या टाकलेल्या आहेत, त्या चांगल्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. शेवया भाजून घेऊन मग आपल्याला त्याचा छानसा उपमा बनवायचा आहे. शेवया चांगल्या भाजून काढून घेतल्या मी एका प्लेटमध्ये आणि त्याच कढईमध्ये मी आता उपमा बनवणार आहे. आणि आता आपण फोडणी घालूया. शेवईचा उपमा बनवण्यासाठी मी इथे कढईत तेल टाकले. तेलामध्ये आपल्याला जिरं मोहरीची फोडणी घालायची आहे. तुम्हाला जे आवडते आपण करू शकतो किंवा आपण जे उपमा बनवण्यासाठी फोडणी घालतो ते या सर्व पदार्थ यामध्ये आपण ॲड घालून ॲडजस्ट करू शकतो. तर जिरं मोहरी टाकले थोडंसं, ते तडतडले की यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता घालायचा, तो थोडासा तडतडला की त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा एक, आणि कांदा मस्त असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजला की यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत, फळभाज्या, ज्यामध्ये तुम्ही मटार, गाजर, शिमला मिरची किंवा हे पण घालू शकतो आपण मक्याचे दाणे. ते मी मिरची घातली, थोडेसं मक्याचे दाणे, थोडेसे गाजर, थोडेसे मटार घातलेले आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. ते लवकर शिजावं म्हणून थोडंसं मीठ घालायचं आणि शिजवून घ्यायचं. आणि यामध्ये भाजलेली जी आहे ते शेवई घालायची, जेणेकरून मग ते उपमा आपला जो आहे तो मस्त होतो. आणि हे करायचं, हे भाजलेल्या शेवया यामध्ये घालायच्या आणि ते परतून घ्यायचं. गरम पाणी घातलं तरी चालतं किंवा साधं पाणी जरी वापरलं तरी चालेल, त्यामुळे काय नाही. हे छान असं हे करून घालायचं. हे परतून घेतले. आता यामध्ये मी पाणी ॲडजस्ट करणार, कोथिंबीर टाकणार आणि मस्त असा उपमा शिजायला ठेवून देणार. झाकण ठेवून छान मस्त वाफ काढून घ्यायची. शेवया पटकन शिजल्या जातात, त्याला वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी आपण शेवया छान भाजून घेतलेल्या आहेत आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी शेवईचा उपमा तयार आहे. हा टिफिनला देऊ शकतो.
Is here. Happy birthday.
Thank you so much. Thank you.
Happy birthday, happy birthday bro.
Thank you so much dear. Thank you.
Happy birthday.
धन्यवाद धन्यवाद.
Happy birthday.
Thank you. Nishant, तू नाही बोलत?
Nishank मामाला हॅपी बर्थडे बोल.
Thank you.
आणले लेमन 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 कस्टर्ड काहीतरी वेगळं आहे.
Lemon custard.
Custard crackle crackle lemon crackle
नाही.
lemon crackle.
संध्याकाळी आलो ते आम्ही तुकारामच्या बड्डेला. आज तुकारामचा बड्डे होता, सो आम्हाला त्यांनी इन्व्हिटेशन दिलं होतं की जेवणासाठीच या म्हणून. सो आम्ही तिकडे आलो. आमच्यासोबत वेद पण आला होता, कारण आज संडे होता. आणि वेद पण आला होता आणि वेदला निधीकडे यायचं होतं. म्हटलं आम्ही इकडेच आहे, तू इकडेच ये. मस्त केक आणले होते दोन, एक आम्ही घेऊन आलो होतो आणि एक तुकारामची बायको घेऊन आली होती. आजचा तुकारामचा बड्डे सेलिब्रेशन हे पल्लवीनं बनवलं होतं, खास स्पेशल तुकारामसाठी. सो छान असं केक आणला होता. एक चॉकलेट फ्लेवर होता आणि एक लेमन क्रॅकल्स असं होतं. दोन्ही वेगवेगळे फ्लेवर्स होते. मस्त तुकारामचं आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं आणि आम्ही तिथून जेवण वगैरे निघालो. जेवणामध्ये काय काय होतं तुम्हाला बघायला मिळेलच.
Ready?
हा.
Start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Tukaram. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Prashant, काय होतं?
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजार साल है मेरी है आरज़ू. Happy birthday to you Tukaram.
Happy birthday to you, Ram. Happy birthday to you.
Tuka.
Happy birthday to you. अरे मामाला भरवाला बघ.
चेहरा आणू नको ग.
हा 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 हा.
माझ्या
स्माईल.
थांबा थांबा भाऊजी, थांबा थांबा.
बहिणीने मला मारताना मी तिला ना मी तिला गोल गोल फिरवतो आणि
हा.
फॅन लावतो.
असाच मोठा होत जा.
आलो बाहेर आलो नंतर करतो. ये बघ इथे घे.
पण इकडे.
इकडे.
या बाबा,
थोडा तरी आम्हाला पाहिजे.
बाबा.
ए, हिच्या टीव्हीवर लावायची. उभी लाव.
मी ना
ई, विसरली बाको.
बायकोला विसरला.
असं कसं विसरेन बायकोला? मला बघायचं रिॲक्शन काय ते.
काय पण नको बोलू का, पण विसरलास तू.
खरं खरं नाही माझ्या बायकोला कधी.
बघ, फोटो काढा की तिचा तिच्या मोबाईल मध्ये.
कुठं आहे कॅमेरा?
काय करते तुझं माहिती?
हा, माझ्यात काढतो.
हा, सेल्फी काढा.
माझ्यातले फोटो चांगले.
नाही करत यात नाही. तुकारामने मस्त चायनीज पार्टी दिलेली आहे आम्हाला. Chinese parcel reels and Meals and reels मधून पार्सल.
Meals and reels. विरारमधील सगळ्यात फेमस असं चायनीज सेंटर आहे.
तुकारामने आम्हा सगळ्यांना दिली होती ती आज चायनीज पार्टी. सॉरी, तुकारामने नाही, पल्लवीने दिली होती नवऱ्याच्या बड्डेची पार्टी. सो आम्ही मस्त तम सगळ्यांनी चायनीज एन्जॉय केलं. व- वेगवेगळ्या प्रकारचे चार राईस होते, नूडल्स होते, सूप होतं, यम्मी असं चायनीज होतं आणि ते आम्ही मस्त ताव मारला सर्वांनी. आणि आम्ही मग नंतर संध्याकाळी घरी यायला निघालो. हे बघा, राईस होते आणि मी इकडे खायला बसली होती आणि पल्लवी माझं शूट करत होती.
आज आमच्याकडे सुट्टी आली होती.
हाय हाय.
आम्ही सकाळी ब्लॉग स्टार्ट करायला विसरली, सो म्हटलं आता स्टार्ट करूया. तर आम्ही जेवणासाठी काय बनवलेलं ते बघून या, नंतर मग पुढे काय होतंय ते तुमच्याशी शेअर करते. सुप्पे.
आज आहे नेक्स्ट डे आणि त्या दिवशी आमच्याकडे तो सुप्रिया आली होती. तो जेवण्यासाठी नाही, अशीच तिचं काहीतरी काम होतं डीमार्टला, त्यामुळे ती आली होती. सो तिला म्हटलं जेवून जावा. आणि भाऊजींचा आज उपवास होता, त्यामुळे त्यांच्यासाठी साबुदाण्याचे वडे बनवले होते आणि आमच्यासाठी आम्ही अंड्याच्या अंड्याची करी बनवली होती, भात बनवला होता, चपाती बनवली होती. असं मस्त जेवण आम्ही जेवलो.
स्पेशल माणसासाठी स्पेशल चपात्या घे.
हा, ताट घे.
This is for you. Special माणूस आले ना आमच्याकडे म्हणून.
Special menu काय तुम्ही जबरदस्ती एकदम मेनू बनवून गेला हा.
स्पेशल मेनू. असू दे, खायचं. आमच्याकडे यायचं तर उपाशी जायचं नाही, खायच्या हिशोबाने यायचं. उपास बिपास धरायचं नाही का नाही सुप्पे? काय शॉपिंग करायची?
आता आपण पहिला जुडिओला जाऊया आणि नंतर डीमार्टला जाऊया.
हा. आणि
बघूया काय भेटते.
मिळेल ते घेऊन येऊया.
मिळालं घेऊन येऊया पिशव्या भरून भरून.
<laughs>
डीमार्टला जाऊन आलो, थोडीशी शॉपिंग केली आणि घरी आलो. ते त्यांच्या घरी गेले, मी आमच्या घरी आले. आणि हा दिवस मी इथेच एंड करते किंवा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.